अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त अहमदनगरचे खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील तसेच आमदार संग्राम जगताप हे अयोध्याला जाणार आहेत. प्रभू श्रीराम जेव्हा चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्येत आले होते त्यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उत्साहात दिवाळी साजरी केली होती. आता तर पाचशे वर्षांचा वनवास भोगून श्रीराम पुन्हा अयोध्येत येत आहेत. त्यामुळे येत्या बावीस तारखेला सर्वांनी दिवाळी साजरी करावी. प्रत्येकाने आपल्या घरी लाडू तयार करावे आणि त्यातील दोन लाडू हे आपल्या परिसरातील श्रीराम मंदिरात प्रसाद म्हणून ठेवावे आणि या सर्व लाडूंना एकत्रित करून आपल्या परिसरातील शाळेतील विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून वाटावे, असं आवाहन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलंय. तसेच प्रत्येकाच्या घरी लाडू झाले की नाही याची यादी तयार करण्यात येणार आहे आणि ती यादी घेऊन मी आणि आमदार संग्राम जगताप आम्ही दोघे अयोध्यामध्ये जाऊन ती यादी प्रभू श्रीरामांच्या चरणी ठेवणार असल्याचं देखील त्यांनी मिश्किलपणे सांगितलं. तर यावेळी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी बोलताना ते आणि आमदार संग्राम जगताप हे बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला जाणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.